टाळ मृदंगाच्या नादात दुमदुमले Belgaon, पारंपरिक पद्धतीने साजरी शिवजयंती. मेहकर तालुक्यातील Belgaon येथे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती यावर्षी आगळ्या वेगळ्या आणि पूर्णतः पारंपरिक पद्धतीने साजरी करण्यात आली. ढोल, ताशा आणि डीजे संस्कृतीला मागे सारत टाळ मृदंगाच्या गजरात आणि हरिनामाच्या नादात गाव शिवमय झाले. स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त बेलगावमध्ये भक्ती आणि परंपरेचा अनोखा संगम पाहायला मिळाला. जय भवानी जय शिवरायाच्या जयघोषात टाळ मृदंगाच्या लयबद्ध नादाने संपूर्ण नगरी दुमदुमली. यंदाच्या मिरवणुकीचे विशेष आकर्षण म्हणजे डीजेऐवजी हरिनाम सप्ताहाच्या धर्तीवर काढण्यात आलेली पालखी. महिला आणि पुरुषांचा उत्स्फूर्त सहभाग लाभलेल्या या सोहळ्यात शिवरायांच्या वेशभूषेतील मावळ्यांचा रथ विशेष लक्षवेधी ठरला. शिवरायांच्या पुतळ्यापासून सुरू झालेली ही भव्य मिरवणूक गावभर फिरली. घरोघरी शिवरायांचे पूजन करण्यात आले. भगव्या पताका फडकल्या आणि फुलांच्या वर्षावात राजांचे स्वागत करण्यात आले. सकाळी नऊ वाजता पूजनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली, तर सकाळी एक ते दहा या वेळेत नेत्रदान शिबिरही आयोजित करण्यात आले. दुपारी तीन ते सात दरम्यान पार पडलेल्या मिरवणुकीनंतर महाआरती आणि महाप्रसादाचा कार्यक्रम झाला. टाळ मृदंगाच्या भक्तिमय नादात साजरी झालेली ही शिवजयंती बेलगावकरांसाठी खऱ्या अर्थाने आदर्श आणि संस्कारक्षम ठरली. आपला विदर्भ लाईव्हसाठी गजानन जाधव, Belgaon.